मकर राशी हेही दिवस सरतील, जरा सोसा, मार्च अखेरीस लख्ख प्रकाश पडणार, शनी देणार सुखच सुख. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनेलमध्ये. सध्या तुम्ही कष्ट सहन करताय, पण मार्च दोन हजार पंचवीस नंतर जीवनात नवा प्रकाश पडणार आहे. मकर राशीवरील शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा सुरू असून हा काळ मानसिक, शारीरिक आणि आर्थिक परीक्षांचा आहे. पण एक चांगली बातमी आहे, मार्च दोन हजार पंचवीसच्या अखेरीस शनी तुम्हाला संघर्षाचे फळ देईल आणि जीवनात स्थैर्य आणेल. एक. सध्याच्या संघर्षांचे कारण शनीचा प्रभाव आणि त्याचा दडपण. दोन हजार सतरा पासून सुरू असलेल्या साडेसातीच्या तिसऱ्या आणि शेवटच्या टप्प्यात तुम्ही सध्या आहात. शनी कुंभ राशीतून भ्रमण करत आहे, त्यामुळे आर्थिक आणि मानसिक अडचणी निर्माण झाल्या आहेत. गेल्या काही महिन्यांपासून आरोग्य, नोकरी, व्यवसाय आणि नातेसंबंध यामध्ये तणाव वाढले आहेत. कर्जाचा भार वाढला असेल, व्यवसायात मंदी आली असेल किंवा अपेक्षित लाभ मिळाला नसेल. कुटुंबात मतभेद आणि घरगुती समस्या जास्त जाणवत असतील. शरीरात थकवा, गुडघे दुखी, रक्तदाब किंवा त्वचेचे विकार वाढले असतील. मानसिक तणाव, एकटेपणा, आत्मविश्वासात घट आणि भविष्याविषयी चिंता निर्माण झाली असेल. पण ही परीक्षा फार काळ टिकणार नाही. मार्च दोन हजार पंचवीस नंतर मोठा बदल घडेल. दोन. मार्च दोन हजार पंचवीस नंतर काय बदल घडणार? सकारात्मक ग्रहस्थितीचे फायदे. एक. शनीचा आशीर्वाद मिळणार. मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस शनी तुमच्या द्वितीय भावात स्थिर होईल, ज्यामुळे आर्थिक स्थैर्य आणि संपत्ती वाढेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत तयार होतील, अचानक पैसा मिळेल, कर्जफेड शक्य होईल. नोकरीत प्रमोशन, नवीन संधी किंवा पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. व्यवसायात नवीन ग्राहक, मोठे प्रोजेक्ट आणि चांगले व्यवहार होतील. जमीन, वाहन, घर यासंबंधी फायदेशीर निर्णय होतील. दोन. गुरुचा सकारात्मक परिणाम. एप्रिल दोन हजार पंचवीस गुरु मीन राशीत प्रवेश करेल तुमच्या तिसऱ्या भावात, त्यामुळे आत्मविश्वास, निर्णयक्षमता आणि यश वाढेल. गुरुच्या कृपेने नवीन शिकवणी, अभ्यासक्रम किंवा करिअर सुधारण्यासाठी उत्तम काळ असेल. व्यावसायिक संबंध सुधारतील, नवीन लोकांशी जुळवून घेता येईल. परदेशगमन, परदेशी संधी किंवा मोठे व्यावसायिक करार होण्याची शक्यता आहे. तीन. राहू मंगळचा प्रभाव. मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस राहू केतूच्या संक्रमणामुळे काही शेवटच्या समस्या येतील, पण त्या लवकरच सुटतील. घरगुती कलह, संपत्तीचे वाद किंवा कायदेशीर तणाव कमी होतील. मंगळ अनुकूल होत असल्याने मानसिक तणाव आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. चार. वैवाहिक जीवन आणि प्रेमसंबंध सुधारणार. मे दोन हजार पंचवीस नंतर जे लोक विवाहाच्या प्रतीक्षेत आहेत त्यांना उत्तम जोडीदार मिळेल. मागील काही महिन्यांतील कटुता कमी होईल आणि नात्यात गोडवा येईल. परस्पर विश्वास आणि निष्ठा वाढेल. पाच. आरोग्य सुधारेल. मे जून दोन हजार पंचवीस नंतर शरीरातील थकवा, कमजोरी आणि मानसिक तणाव दूर होईल.
योग, ध्यान आणि व्यायाम यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळेल. गुडघेदुखी, सांधेदुखी आणि रक्तदाबाच्या समस्या हळूहळू कमी होतील. तीन. मकर राशीसाठी विशेष उपाय, ज्योतिषीय तोडगे आणि साधना. एक. शनीच्या आशीर्वादासाठी शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाची पूजा करा. शनी महाराजांना तेल आणि उडीद डाळ अर्पण करा. हनुमान चालिसा रोज पठण करा आणि शनिवारी विशेष पूजा करा. दोन. गुरु ग्रहासाठी आर्थिक प्रगतीसाठी गुरुवारी विष्णूची आराधना करा. पिवळ्या वस्त्रांचे दान करा. गुरुमंत्र ओम ग्रौम ग्रियग्रौव साह गुरवे नमः एकशे आठ वेळा जपा. पिवळी फुले, पिवळे पदार्थ आणि चंदनाचा वापर करा. तीन. राहू मंगळाच्या नकारात्मकतेसाठी घरगुती आणि मानसिक शांततेसाठी राहू मंत्र ओम रा राहवे नमः रोज एकशे आठ वेळा जपा. कडुलिंबाच्या पानांनी स्नान करा आणि कडुलिंबाच्या झाडाला पाणी द्या. घरात हवन आणि गाईच्या तुपाचा दिवा लावून दिवा लावा. चार. आर्थिक समृद्धीसाठी आणि करिअर वाढीसाठी मंगळवारी श्री गणपतीला दुर्वा अर्पण करा. लाल धागा हातात बांधा आणि नारळाचे दान करा. व्यवसायासाठी हनुमान उपासना करा. चमेलीच्या तेलाचा दिवा लावा. धीर धरा, यश तुमच्या उंबरठ्यावर आहे. आय मकर राशीच्या लोकांनी आता फक्त थोडा संयम ठेवायचा आहे, कारण मार्च दोन हजार पंचवीस नंतर जीवनात जबरदस्त सकारात्मक बदल होणार आहे. शनीचा आशीर्वाद, आर्थिक आणि मानसिक स्थैर्य मिळेल. गुरुची कृपा करिअर आणि वैवाहिक जीवन सुधारेल. राहू मंगळाची अनुकूलता, घरगुती कलह आणि आरोग्य समस्या दूर होतील. त्यामुळे घाबरू नका, हे दिवसही जातील. मार्च दोन हजार पंचवीस नंतर तुमच्या जीवनात प्रकाश पडेल, सुखच सुख मिळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.